ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रमामुळे वयोवृद्ध जोडप्याचे डोळे पाणावले. आता आपण जी ग्रामपंचायतीच्या वतीने इथं जी सोय केली, तुम्हाला कसं वाटते सांगा?
चांगली आहे, चांगली गोष्ट.
कशामुळे चांगले वाटते तुम्हाला?
आपलं वयस्कर माणसांना आपलं बरं आहे योजना.
बरोबर बरोबर.
हो
ज्याच्या त्याच्या आपल्या अडचणी, ज्याच्या आपल्या चांगल्या सोयी आहेत त्या बेस्ट चांगलं झाल्या.
हो हो.
गाडी घोडावाला नदीला जाईल, तुम्ही काय करणार?
नाही, आमच्या गाडी नाही, कोण मुलगा
आम्हाला गाडी नाही, काय नाही.
आता तुम्ही 3 वर्ष ह्यामुळे बसवलं नाही ना?
बिलगा नाही. बसवला.
बसवलं की.
मग कोणी नेणार काय होणार अशा अडचणीमुळं.
हो
हो.
हां हां.
असू द्या, बरं झालं वयस्कर माणसांसाठी, वयोवृद्ध आजारी माणसं आहेत, ज्यांच्या घरात कोण करता माणूस नाही,
हो हो हो
नाही नाही.
हो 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 हो.
त्यासाठी चांगलं आहे. हां, Okay okay.
तिथंच पाठीमागे उभं राहावं म्हणजे फोटो काढायला घेता येईल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरी कुमार. आम्ही सोय सोय करतोय आम्ही आता.
हाय आपलं उभे दोघाच्या दोघे.
पाच वेळा पाच वेळा बुडवा मुळ्यांना बुडवा. हा, गणपती बाप्पा,
मोरया,
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, लवकर या.
खाली खाली खाली
जाऊ द्या खाली आता.
हां हां.
खाली.
चांगली सुधारणा.
हा, तिथे खडे
हिरवा नाही ना, निळा आहे ना.
निळा निळा बरं का रे, ऐकलं का? निळा निळा.
पिशवी काढून घ्या आजी, घ्या बाजूला.
नाही, पिशवी काढ, प्लास्टिक काढ.